निकल सकते। सगते सगळे सगळे निकाल निवेदन अंड समजत मी अशोक कोटे महाराष्ट्र नवनिर्माण सेना मला पालू अध्यक्ष आपल्याकडे शासन महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे की सर्व शासकीय तसेच सर्व खासगी आस्थापनांमध्ये मराठी भाषेचा वापर झाला पाहिजे जिथं ग्राहकांशी थेट संपर्क तिथं अधिकाऱ्यांनी सुद्धा मराठीमध्ये बोललं पाहिजे आणि कागदोपत्री सगळीकडे जो काय आहे बँकांमध्ये तो दैनंदिन वापरामध्ये मराठी भाषेचा वापर झाला पाहिजे असा शासनाचा निर्णय आहे त्या संदर्भात आम्ही तुम्हाला भेटायला आलो

ग्राहकांशी जिथं संपर्क तुम्हाला मराठी आली पाहिजे तुम्ही महाराष्ट्रामध्ये काम करताना तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मराठी ही आलीच पाहिजे तुम्हाला मराठी शिकायची मानसिक जर नसेल तर ज्या राज्यामध्ये हिंदी चालती तिथं तुम्ही जाऊन काम करू शकता कळलं मी काय बोललो तुमच्या जागी एखादा आमचा स्थानिक माणूस बसतो काम करतो महाराष्ट्र मराठी भाषा बोलता येत नाही तुम्ही एखादा ना, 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 तुमचा जो ग्राहक आहे तो तुमच्याशी संवाद करायला आला आणि आ... तुम्हाला नारे? तो जो काय बोलते ते तुम्हाला समजत नसेल किंवा तुम्ही जे काय बोलते ते त्याला समजत नसेल तर काय करणार घरी निघून जा हिंदीत बोल म्हणणार तसंच बोलतात मॅडम नाही आता तुमच्या त्या मॅडम आमच्याशी बोलतो बोलले की को मराठी नाही आते मग जर समजा एखादा ग्राहक जो तुमचा खातेदार आहे इथला तो तुमच्याशी बोलायला आला तर तुमचं त्यांचं संभाषण जर एकमेकाला कळत नसेल तर त्याचा व्यवहार कसा करणार पुढं किसी काम नाही कंप्लेंट आहेत कंप्लेंट आहेत तक्रारी आहेत कंप्लेंट आणखी आपली चेंजेस पैसे सांगतो आज आम्ही प्रेमाने इथं बोलतोय उद्यापासून तुम्हाला येत्या आठ दिवसामध्ये जर इथं मराठी शिकणारा माणूस बसवायचा नसेल तर आम्ही आल्यानंतर जो कोणी माणूस असत त्यांनी फटके खाल्ल्याशिवाय जाणार नाही मग तुम्हाला काय करायचं तुम्ही करू शकता तो मार खाऊनच जाणार तुम्हाला मराठीत शिकणं हे अनिवार्य आहे मराठीत बोलणं हे अनिवार्य आहे कारण राज्य शासनाने मराठी भाषा ही राज्यभाषा म्हणून घोषित केलेली आहे आणि आपली राज्यभाषा आहे मराठी जर बँकांमध्ये मराठीचा वापर करावा असा शासनाचा निर्णय तुम्हाला जरा बोलता येत नसेल मराठी तर मग आमच्या ग्राहक दुसऱ्या दुसऱ्या बँकेत महाराष्ट्र बँक आहे दुसऱ्या बँकेमध्ये त्यांचा व्यवहार कसा पूर्ण होणार कम्प्लीट कसा होणार आमच्या बँकेमध्ये पैसे आहेत त्यांचे त्यांना समजा काही खरेदी करायची त्यांना व्यवहार करायचा आणि तुम्ही जर समजा तुमचे सगळेच लोक जर हिंदी बोलत असेल समोरच्या आमच्या ग्राहकाला जर हिंदी येत नसेल

मॅनेजरला तर मराठी आलंच पाहिजे ठीक आहे मी ऍग्रेसिव्ह कस्टमरला कोणता त्रास होत होता